प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकतंत्र सलग दुसऱ्या दिवशी नाशकात बनावट नोटा सापडल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी अंबड पोलिसांनी भारतीय चलनाच्या बनावट नोटा बाळगणे आणि चलनामध्ये आणल्याप्रकरणी तिघांना ताब्यात घेतलंय अशोक पगार राहणार मेंढी तालुका सिन्नर हेमंत नवी मुंबई नंदकुमार मुरकुटे राहणार सिन्नर असे तिघांची नावं असून त्यांच्या विरोधामध्ये भारतीय दंडविधान कलम चारशे एकोणनव्वद अ ब क ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय नाशिकसह जिल्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा बनावऱ्यांचे नाशिकसह जिल्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा बनवणाऱ्यांचे मोठे रॅकेट सक्रिय असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे या प्रकरणातील आरोपींकडून लॅपटॉप कलर प्रिंटर आणि इतर साहित्य हस्तगत करण्यात आले असून चौथा आरोपी फरार आहे यामध्ये फरार आरोपी भानुदास वाघ राहणार नांदूर शिंगोर्टे याचा पोलीस कसून शोध घेत आहे किती दिवसांपासून बनावट नोटा छापल्या जात होत्या त्याची पायेमुळे कुठपर्यंत पोहोचली आहेत याचा देखील पोलीस तपास करत आहे याबाबत पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा चंद्रकांत खांडवी यांनी अधिक माहिती दिली आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह येवला नाशिक शहरामध्ये अंबड पोलीस स्टेशन येथे दोन दिवसापूर्वी साडे तेवीस हजार आपल्याला पासेच्या बनावट चल्ली नोटा मिळालेल्या होत्या त्याच्यामध्ये तीन आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंटर पण ताब्यात घेतलेले आहेत पुढील तपास आंबड पोलीस करत आहेत तसाच दुसरा गुन्हा गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने या ठिकाणी छापा टाकून जो घडत होता तो ते आरोपी पकडलेले आहेत त्याच्यामध्ये दोन महिला आरोपी पकडून त्यांच्याकडून दहा हजाराच्या पाचशेच्या अशा नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत सदरच्या ह्या नोटा बनावट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्या आम्ही बँकेतून तपासून घेतलेल्या आहेत आता अशा अजून बाजारात किती नोटा आहेत आणि याच्यामध्ये कोण सक्रिय आरोपी आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत नागरिकांना पण या ठिकाणी आवाहन करण्यात येते की बाजारात अशा जर काही बनावट नोटा आपल्याला आढळल्या तर आपण त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा विशेषतः त्याच्यावर त्या नोटांमध्ये वॉटरमार्क आणि जी काही ब्ल्यू लाईन असते ती आपण तपासावी